मुसळधार पावसामुळे विरारमधील एका धोकादायक इमारतीचा ब्लॉक कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला आहे. तिचे चिमुकले बाळ जखमी झाले आहे. सोमवारी दुपारी 12:30च्या सुमारास विरार पूर्व हे गोपचरपाडा येथील ही घटना घडली आहे. या दुर्घटनेनंतर पालिकेने तत्कालीन इमारत खाली करण्याचे नोटीस वाजवण्यास सुरुवात केली आहे. मे महिन्यातील मान्सून पूर्व पावसाचा फटका वसई विरार शहरातील नागरिकांना बसू लागला आहे. सोमवारी दुपारी विरार पूर्वच्या गोपचरपाडा येथील पूजा अपार्टमेंट ह्या इमारतीमधला ब्लॉक कोसळून लक्ष्मी सिंग ह्या महिला आपल्या 7 वर्षाच्या बाळ आणि 3 वर्षाची मुलासह राहत होती. ब्लॉक तिच्या डोक्यावर पडला आणि ती गंभीर जखमी झाली. तिला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या दुर्घटनेत तिच्या चिमुकले मुलं थोडक्यात वाचवले असून यांना किरकोळ दुखापत झाली आहे. इमारतीत धोकादायक होती ही आम्ही खाली करण्याचे नोटीस वाजवण्यास सुरुवात केली आहे. शहरातील इतर C1 वर्गातील सर्व अतिधोकादायक इमारत खाली करून तोडण्यात जात असे सह आयुक्त विल्सन गोन्साल्विस यांनी सांगितले आहे. शहरातील अनधिकृत आणि धोकादायक इमारतीवर कारवाई करण्यासाठी जानेवारी महिन्यात प्रहार संघटना पालिकेच्या मुख्यालयासमोर आंदोलन केले होते. मात्र पालिकेने आश्वासन देऊनही आंदोलन गुंडाळले, प्रत्यक्षपणे कारवाई केली नाही. ही कारवाई केली असती तर महिलाचा जीव वाचला असता असे प्रहार संघटनाने सांगितले आहे. धोकादायक इमारत निष्कर्ष करण्याचे काम मुख्तार खान याला देण्यात येतात, त्यामुळे योग्य कारवाई होत नाही असे आरोप संघटनांनी केले आहे. या सगळ्या प्रकरणावर सह आयुक्त विल्सन गोन्साल्विस यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
सर, काय सांगाल, वसई विरार क्षेत्रामधली ही इमारत कोसळण्याची दुसरी घटना आहे, काय सांगाल?
नाही, इमारत नाही कोसळली. विरार पूर्वेकडील गोपचरपाडा हा एरिया आहे, त्याच्यामध्ये ही जी इमारत आहे त्याच्या इमारतीमध्ये 335 नंबरचा जो रूम आहे तिथं स्लॅबचा प्लास्टर कोसळलं आणि ती महिला जी होती ती त्याच्यामध्ये मयत झालेली आहे. तिच्या डोक्यावर ते पडलेलं आहे, प्लास्टर पडलेलं आहे स्लॅबचं.
सर, धोकादायक आणि अतिधोकादायक या निश्चित करण्यात आलेल्या आहेत, आपल्याकडून कारवाई मंदावलेली आहे?
नाही, चालू आहे, आमची कारवाई चालू आहे. आज पण आमचं नोटीस वाटप चालू आहे. ज्या C1च्या नोटीस आहे त्या प्रायोरिटीने आम्ही त्यांना खाली करायच्या नोटिसा दिलेल्या आहे.
सर, आता ही दुर्घटना घडलेली या ठिकाणी ते राहणाऱ्या रहिवाशांसाठी काय सोय करण्यात येणार आहे?
नाही, आता आम्ही त्यांना दुसरीकडे तात्पुरतं शिफ्ट करायचा प्रयत्न करतो आहे.
ही पूर्ण इमारत खाली केली जाणार आहे का?
हां, यांना पण नोटीस देणार आहे खाली करायची.
किती दिवसामध्ये खाली करून येईल?
आता आजच देणार नोटीस. आता ते लोकांनी गांभीर्य ओळखलं पाहिजे का आपण म्हणजे धोकादायक याच्यामध्ये राहतोय.
अनधिकृत बांधकाम खूप मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे, त्याचमुळे या दुर्घटना वाढलेल्या आहेत. कसं बघताय याच्याकडे?
त्याच्यावर आमची नियमित कारवाई चालूच आहे. नोटिसा देणं, गुन्हे दाखल करणं, कारवाई करणं, निष्कासन करणं.
नागरिकांना काय आवाहन करताय?
नागरिकांना पण हेच आव्हान आहे की आम्ही तुम्हाला ज्या नोटिसा देतो खाली करायच्या धोकादायक इमारत म्हणून, तर त्याचा आम्हाला तुम्ही सहकार्य करून ते लगेच खाली करून द्यायला पाहिजे. म्हणजे अशी पुन्हा घटना अशी घडणार नाही या भविष्यात.
काय सांगाल, या ठिकाणी बिल्डिंगचा सज्जा पडून एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, काय सांगाल?
नाही, हे कसं आहे, हे आज न उद्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे व्हायला नको होतं हे, पण आज न उद्या हे होणारच होतं आणि तो आजचा दिवस उजाडला आणि आज एक 12:30 1च्या दरम्यान ही दुःखद घटना घडली. एक लक्ष्मी सिंग म्हणून नावाची एक महिला आहे. कसं आहे, ती तर जागेत मरण पावली, म्हणजे काही तास ती तिकडे होती, तिचा जीव होता, त्याच्यानंतर तिला मयत घोषित केलं. पण एक लक्ष्मीसाठी हे अधिकारी दुसऱ्या लक्ष्मीसाठी हे कारवाई करत नाही आहेत. त्याच्यासाठी प्रभागातल्या जेवढ्या अनधिकृत बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगसाठी आमचे कार्यकर्ते रवींद्र मित्रे म्हणून आहेत, हे 26 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत उपोषणाला बसलेले होते. त्यांनी लिखित स्वरूपात लिहिलेलं होतं की आम्ही सर्व बिल्डिंगवर कारवाई करू. त्या बिल्डिंगवर कारवाई झाली असती तर आज ही दुःखद घटना झाली नसती.
या ठिकाणी अनेक ज्या धोकादायक इमारती आहेत त्यावरती कारवाई केली जात नाही, काय सांगाल?
तर कारवाई कशावर होत नाही ना, ह्याच्यावर आयुक्तपासून ते प्रभागामधले जे ऑफिसर असतात त्याच्यामुळे सर्व जिम्मेदारी आहे या गोष्टीला, कारण सर्वांनी लिखित स्वरूपात दिलेलं होतं की आम्ही करू कारवाई आणि आजपर्यंत कारवाई झाली नाही. मिळत पहिली गोष्ट म्हणजे अधिकाऱ्यांना जिथपर्यंत सस्पेंड करत नाही तिथपर्यंत हे अधिकारी काय वटणीवर येणार नाही. फक्त यांना फुटामागे पैसे पाहिजेत, स्लॅबमागे पैसे पाहिजेत, बाकी लोकं मरो, जिवंत राहो, खड्ड्यात जाओ, कशाही पडो, त्याला काही घेणं देणं नाही. वसई विरार महानगरपालिकेला लोकांची इकडे बळी जात आहेत, तरी आजूबाजूला तुम्ही इकडे फक्त आजूबाजूला नजर फिरवली तरी इतके तुम्हाला जागेत 10 बांधकाम अनधिकृत चालू आहेत. तर त्याचं काय? आता मगाशी एक 2 मिनटं अगोदर जे सहाय्यक आयुक्त आहेत प्रभाग समिती सीचे गिल्सन आहेत, गिल्सन साहेब, त्यांना विचारलं मी, अजून तुम्ही वाट बघणार आहात का? नाही नाही, आम्ही उद्यापासून कारवाई घेतो. दरवेळी हेच, परत एक 10 दिवसांनी 15 दिवसांनी कोणाचा जीव जाणार ह्याच्यामध्ये. हे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत, हे काय सुधारणारे नाही मिळत. आणि प्रहार जनशक्ती पक्ष ह्यांना जिथपर्यंत यांना निलंबित करत नाही अधिकाऱ्यांना तिथपर्यंत शांत बसणार नाही.